न्यू इंग्लिश स्कूल मिडीयम स्कूल करंजे येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. शिक्षण प्रसारक संस्था करंजे पेठच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून आज विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर विज्ञान प्रदर्शनाअंतर्गत उपकरणांचं प्रात्यक्षिक करून दाखवले. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं पर्यवेक्षक, संस्थेचे सचिव आणि पालक वर्गातून कौतुक केले. या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक, कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले.
न्यू इंग्लिश स्कूल करंजेपेठ सातारा इथे आज अ, सायन्स एक्झिबिशन आणि रा रांगोळी आणि एक्झिबिशन आणि विविध कलादालनांचं अ, उद्घाटन करण्याचा आणि बघण्याचा योग आला. त्याबद्दल मी संस्थेचे आणि संस्थाचालकांचे आभार मानते. या ह्याच्यामध्ये मुलांनी केलेली मेहनत, त्यांना मिळालेलं शिक्षकांचं मार्गदर्शन अगदी उठून दिसतंय. भरपूर मेहनत करून हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जजिंग करताना जरी एखाद्याला कमी जास्त मार्क मिळाले असतील, एक विनर असला तरी माझ्या लेखी सगळीच मुलं विनर आहेत, कारण की त्यांनी प्र प्र प्रयोग खूप सुंदररित्या मांडलेले आहेत.
ते एक्सप्लेन करतानाचं त्यांचं धीटपणा पण मला दिसून आला आहे आणि बाकीच्या दालनांमध्ये पण फेरफटका मारताना त्यांची कला, त्यांनी घेतलेली मेहनत दिसते. त्यासाठी मी सर्व शिक्षकांचं, मुलांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या संस्थाचालकांचं मनापासून अभिनंदन करते आणि पुन्हा एकदा मला बोलवल्याबद्दल धन्यवाद देते.
नमस्कार, मी तुषार साहेबराव पाटील, शिक्षण प्रसारक संस्थेचा सचिव म्हणून कार्यरत आहे. आमच्या शिक्षण प्रसारक संस्थेच्या न्यू इंग्लिश मिडीयम स्कूलचं आजपासून स्नेहसंमेलन सुरू होत आहे. या निमित्तानं मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी, त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन जास्तीत जास्त विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रकल्प विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेले आहेत. आज या दिवशी रांगोळी प्रदर्शन, मुलांनी केलेली कलाकृती, याचबरोबर विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांना असणारी चाणाक्षबुद्धी, त्याचबरोबर भविष्याचा वेध घेण्यासाठी उत्कृष्ट नागरिक होण्याच्या दृष्टिकोनातून शाळेच्या माध्यमातून विविध चालना देण्याचा प्रयत्न आज या उपक्रमाद्वारे संस्था व शाळेच्या माध्यमातून केला जात आहे. जर आपण हे प्रदर्शन पाहिलं तर निश्चितपणे मुलांनी, पालकांनी त्यांचे भरपूर कष्ट करून, त्याचबरोबर विविधता निर्माण करून आज या ठिकाणी विविध कला त्यांनी सादर केलेल्या आहेत. चित्रकला असेल, क्राफ्ट असेल, टाकाऊतून टिकाऊ वस्तू असतील, याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून सेन्सरचा माध्यम करून आधुनिकतेची जोड दिलेली आहे. आणि या लहान मुलांचं जेवढं कौतुक करेल एवढं थोडं आहे. हे सगळं जे करतायत ते निश्चितपणे त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ज्ञानात भर पडण्याच्या हिताचं आहे. म्हणून संस्थेनं, शाळेने हे उपक्रम चालू केलेले आहेत आणि निश्चितपणे यामध्ये पालकांचा सहभागही मोठा मिळतोय. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी ही संस्था आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आम्ही यशस्वी होतोय असं आम्हाला वाटतंय. धन्यवाद.
Okay, hi all. I'm Trupti Dubal and uh, parent of the store. My my son is in the school, and today I came here to visit the science exhibition and art ga- uh, gallery exhibition. So I have visited all the uh, halls and I have seen that the students have well done everywhere. They are very very creative. Their art gallery is also too good, and all the science exhibitions they prepared, they are really very good, very creative and very helpful for our daily lives. Thank you.